श्री स्वामी समर्थ. तर आज आहे चंपाषष्ठीचा दिवस आणि खंडोबाला आवडणारी गोंड्याची फुलं, त्याचबरोबर बेलपान मी आज रांगोळीमध्ये काढलेलं आणि देवघराखाली अशा प्रकारे सुंदर रांगोळी काढलेली. सगळ्यात अगोदर मी भाज्या आहेत त्या फ्रीजमधनं काढून घेतल्या, कारण का भाज्या फ्रीजमध्ये थंड होतात एकदम आणि मग आपल्याला पटकन भाजी, आता वांगी भाजायची होती म्हणून अगोदरच काढून ठेवली आणि मी गेली. तुमच्याबरोबर अगोदरचा ब्लॉग शेअर केलेला आहे, त्यामध्ये ज्या वैभवलक्ष्मी माते आणि लक्ष्मी मातेची जी उत्तर पूजा आहे ती करायला त्या अगोदर भाज्या मी फ्रीजमधनं अशा प्रकारे काढून ठेवलेल्या आणि त्यानंतर पूजा सुंदर केली, तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे अगोदरच्या ब्लॉगमध्ये. त्यानंतर देवघर क्लीन करून अशा प्रकारे सजवून घेतले. आज चंपाषष्ठी आहे, त्यामुळे गणू बाप्पाला, खंडोबाला आणि शिवलिंग आपण पहिल्या दिवशी स्थापन केलेलं ना, त्यांची आज पुन्हा पूजा करणार आणि तळी भंडारा वगैरे सगळं करणार आहे, तर त्याची तयारी केली. त्याचबरोबर जेवणामध्ये जे बनणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते थोडक्यामध्ये. तर खंडोबाला आवडणारं जे जे काही पदार्थ आहेत ते बनवायला सुरुवात केलेली. इथे खोबरं आहे, मी काल ठेवलेलं, ते वेगळं वाटण काढायचं होतं माझ्याकडे कांदा खोबऱ्याचं, तर ते आता मी करून घेते. रात्री मी सर्व शेंगदाणे त्याचबरोबर खोबरं हे सगळं भाजून पूड करून ठेवलेली. त्यानंतर आता त्याला एक वाटण काढते. सगळ्यात अगोदर मी कांदे वगैरे त्याचं हे कटाच्या आमटीसाठी वाटण काढून घेतलं. ते वाटण छान आता बघा कटाची आमटी कशी करायची, माझी मैत्रीण होती कर्नाटक साईडची, तिने त्यांच्याकडची पद्धत मला सांगितलेली. तर तिने असं सांगितलेलं, खोबरं वगैरे कांदा आहे मी तुम्हाला दाखवला तसं भाजून छान घ्यायचा आणि तेलावर जिरं घालायचं फक्त आणि त्याच्यावर मसाला घालायचा. आता त्यांचा मसाला वेगळा असतो, तर आपला घाटी मसाला तो एक नंबर लागतो. तर मसाला घालायचा आणि त्याच्यावर आपलं जे वाटण वाटलेलं असतं, सुका खोबरा, भाजलेला कांदा, कोथिंबीर, अद्रक, लसूण वगैरे तो वाटण त्याच्यावर घालून परतायचा. तर तसं मी करते, नेहमीच करते आणि खूप टेस्टी कटाची आमटी होते, गूळ चिंचेचा कोळ घालून. आता इथे मी बनवत आहे वांग्याचं भरीत. वांगी भाजायला ठेवलेली आहेत आणि आता इथे बारीक लसूण चिरून घेते. तर खंडोबाच्या नैवेद्यासाठी नव्याचा लसूण, नव्याचा कांदा वापरतात, तर तोच मी नव्याचा लसूण कापला, त्यानंतर नव्याचा कांदा वांग्याचं भरीत बनवण्यासाठी त्यामध्ये यूज करणार. आणि भरीत नेहमीच टेस्टी होतो. मी वाटण घालून भरीत करते, शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून खूप टेस्टी होतो. हे भरीत आहे, हे अख्खं मी डायरेक्ट जे वाटण आहे भरताचं ते घालून छान असं त्याला शिजवून घेणार आहे कुकरमध्ये. आणि दुसरं भरीत आहे ते भाजलेलं भरीत आहे. तर आमच्याकडे भरीत बोललं का म्हणजे कसाही असू दे, आम्ही वांगी जास्त कधी खात नाही, तर खंडोबासाठी नैवेद्य दाखवलेली वांगी जरूर खातो. इथे कटाची आमटी एक नंबर दिसत होती, झालेलीसुद्धा. त्यानंतर वांगी अगोदर ना मी सगळी वांगी करणार होती, पण ना पाहुणी आमची कमी कमी होत गेली आणि नंतर कोणीच पाहुणा आलं नाही, असं झालं. आता इथे मी जे वांग्याचं भरीत करते ना अख्ख्या वांग्यांचं, त्याच्यामध्ये सुद्धा थोडा लसूण घातला, कारण का मला थोडं जास्त वाटत होता. वांगी भाजली मस्तपैकी आणि आता बघा अलगद साल निघून जाते. तर अशा प्रकारे भाजायची. त्यानंतर वांग्यांना मी मॅश करून घेते, पूर्ण कट करून घेते अशा प्रकारे. आणि इथे बेसिक आपली कांद्याची फोडणी आणि त्याच्यामध्ये नव्याचा लसूण घातलेला आहे. आणि आता
तर श्रावणी आता स्कूलमधनं आली आणि तिला छान वास येतो. आणि ना ते हे मी याच्यातच कट करते, कारण का पूर्ण मऊ मॅश करते, फक्त असं मॅश करून घेते. श्रियान घुसले आंघोळीला आणि त्याच्या पप्पाला तो देतोय त्रास. तो नंगू पुंगू आहे म्हणून आम्ही तुम्हाला दाखवत नाही. आणि ह्याच्यामध्ये लसणाची पात मी घातलेली आहे कांद्याच्या पातीवर, कांद्यावर. आणि आता हे त्याच्यावर घालणार. हे सुद्धा कांद्याची पात मी लास्टला घालणार. वाटण आहे जे बनवलेलं ते शेंगदाण्याचं कूट. कसं होतं आपलं वांग्याचं भरीत, तर मी वाटण घालून आणि शेंगदाण्याचा कूट घालून कांद्याचं वांग्याचं भरीत करते. वाटणसुद्धा घालते त्याच्यामध्ये. तर हे मी मॅश केले आणि हे शिजेल, अजून सॉफ्ट होईल. आता जास्त कांदा नाही शिजवायचं, कमी शिजवायचं आणि हे वरण घालायचं.
तर नेक्स्ट टाईम कधी रेसिपी शेअर करा. आज रेसिपी शेअर करणार नव्हती, पण श्रावणीने कॅमेरा पकडलेला, तिला छान सुगंध सुटलेला म्हणून. तर वांग्याचं भरीत इथे शिजायला ठेवले, पुरणाची तयारी केली, पुरणपोळींची, भाकरीचं पीठ मळलं आहे आणि खूप माझी गडबड सुरू होती, कारण का पूजासुद्धा टायमात मला करायची होती. तर सगळी तयारी करून घेतली. आता वांग्याचं भरीत आहे ते मिक्स केलं मी, जे वांगी आहेत ती. आणि आता हे मी बारीक गॅसवर शिजायला ठेवणार, कारण का शिजवलं नव्हतं, मी मिक्स करून घेतले खाली. त्यानंतर इथे पुरणपोळ्या मी लाटत आहे आणि मला पटकन आठवलं का पुरणाची आरतीसुद्धा करायची आहे, त्यामुळे तामणामध्ये छान असं पुरण थापून घेतलं. आणि खंडोबाच्या आरतीसाठी पुरणाचं म्हणजे दिवे 14 दिवे लागतात, म्हणजे अशा प्रकारे खड्डे करून घ्यायचे, त्याच्यामध्ये फुलवाती घालायच्या. आणि देवीची जी मी करते आरती त्याला 21 दिवे लागतात. तर आता पाठांतर झालेलं आहे सगळं आणि करते मी आवडीने करते. त्याचबरोबर
पुरणपोळ्या माझ्या झालेल्या आहे, छोट्या छोट्या 5-6 भाकरी भाजल्यात नैवेद्यासाठी आणि मोठ्या भाकरी, आणि अजून भाकरींचं पीठ माझं राहिलं आहे. त्यानंतर हे वांगी मी कुकरला लावलेली ना, ती छान अशी झाल्यात, मिक्स करायला लागेल. तर सुंदर वांग्याची भाजी झालेली आहे, तेल तेल दिसतंय नुसतं, मस्त झाले दिसते, छान टेम्पटिंग दिसते. त्यानंतर आपली कटाची आमटीसुद्धा भारी दिसते, एक नंबर. त्यानंतर इथे मी वांग्याचं हे भरीत खूप भारी दिसते, मग दिसते आणि स्मेल तर श्रावणी आल्या आल्या गोंगाट घातलेला, जेवण शिजलं पण नव्हतं. कुकरला भात लावलेला आहे आणि मुलं शाळेतनं सुटलेली आहेत आणि त्यांचा गोंगाट. आज सॅटरडे आहे ना, तर मी तयारी करून घेते, भात होईल तोपर्यंत. आणि हे सगळं एवढं करता करता खूप वेळ गेला माझा. चला अजून भात होत. आणि इथे आणि ही तयारी करून ठेवले, दिवे वगैरे करून ठेवले, तामण घेतले. आता हे सगळं उचलणार आणि पूजेला सुरुवात करणार. सिंपल दाखवते तुम्हाला.
घंटा शंखाचा नाद करून खंडोबाची मूर्ती आहे ती घटावरनं उचलायची असते. पहिल्या दिवशी आपण जी पूजा केली सेम तीच पूजा आपण आजच्या दिवशी करायची असते, चंपाषष्ठीच्या दिवशी. आणि ह्यांनी वाचन संकल्प केलेला आहे, तितकं यांचं वाचनसुद्धा खंडोबाचं पूर्ण झालं. त्यानिमित्त खंडोबाची आज आम्ही पूजा आणि अभिषेक करणार आणि त्याचबरोबर हरिद्रामर्चनसुद्धा करणार, ते पुढे तुम्हाला दिसेलच. तर अशा प्रकारे ताम्हण जे आहे त्याच्यामध्ये सगळे जे खंडोबाची मूर्ती, शिवलिंग आणि गणूबाप्पाची मूर्ती काढून घेतलेली आहे. त्यानंतर हे जे कापड अंथरलेलं आहे ते काढून घेतलं मी, कारण का आता इथे मी चांगली व्यवस्थित कापड अंथरून मांडणी करणार. हे सगळं मी देवघर आहे ते मग दुसऱ्या दिवशी क्लीन करणार होती, त्यामुळे मी आज तिथेच सगळं व्यवस्थित मांडून घेतलं. आणि त्याचबरोबर शिवलिंग ठेवायसाठी असं एक आसन मी तयार केलेलं आहे वस्त्राचा, तर त्याच्यावर ताट ठेवते मी छोटा आणि त्याच्यात शिवलिंग ठेवते. तर अगोदर मी वेगळं ठेवायची, आता वेगळं ठेवते अशा प्रकारे सिंपल. आणि इथे अष्टदल कमळ काढून घेतले तांदळाचा, त्याच्यावर हळद कुंकू काढून घेतलेला आहे, घालून घेतलेला आहे. आणि त्याच्यावरच आपण मूर्ती ठेवणार आहोत खंडोबाची. गणूबाप्पाला ठेवण्यासाठी इथे माझं जो नेहमीचंच गणूबाप्पाचा छोटा तामण आहे तो घेतलेला आहे, त्याच्यात अक्षदा भरून घेतले. त्याचबरोबर हा दिवा आहे ना दिवे लावण्याचा, तर त्याच्याने सगळे दिवे लागले जातात. छान आहे, सगळीकडे अवेलेबल आहे, जरूर घ्या, छान उपयोग होतो.
श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी वर इथे तुम्हाला दाखवली पूजा वगैरे छान मांडली आहे. ते सुद्धा बसले, श्रियालसुद्धा आला आहे आमचा पूजेला हातभार लावायला ना. श्रियाल पूजा करणार ना? पूजा करणार ना? हां, तो सुद्धा पूजा करणार खंडोबाची. आणि आम्ही आता अभिषेक वगैरे पूजा करतो आणि त्यानंतर हरिद्रामर्चन करते, तुम्हाला दाखवते हरिद्रामर्चन कोणत्या पुस्तकातनं आणि कसं असतं ते. त्याचबरोबर तळी भरतो आणि मग नैवेद्य दाखवतो. माझं सगळं काम आवरलेलं आहे, आता शांत चित्ताने पूजा करणार. श्रियाल इकडे बघ, त्याला वाटतं डोळ्यात, त्याच्या वाटतं डोळ्यात गेले. तर चला बसते आता, दाखवते तुम्हाला.
पहिल्या दिवशी जी पूजा केली ना तीच आता आम्ही कंटिन्यू करणार पुढची पूजा छान अशी. त्याचबरोबर हरिद्राम अर्चन ह्या पुस्तकामध्ये आहे, जे यामध्ये कुंकुमार्चन आहे. तर कुंकुमार्चन आणि हरिद्राम अर्चन हे दोन वेगवेगळ्या सेवा आहेत. कुंकुमार्चन ही देवीची सेवा आहे, हरिद्राम अर्चन ही खंडोबाची सेवा आहे. इथे तुम्ही बघू शकता, ज्याप्रमाणे कुलदेवतेच्या टाकावर कुंकुमार्चन करतात त्याचप्रमाणे आपल्या कुलदैवत खंडोबाच्या टाकावर पण हरिद्रामांचन म्हणजे भंडारा वाहतात. ही विधी आपण करून हे बघा अशी आहे. तर आपण सुद्धा आता हरिद्रामार्चन करूया अभिषेक झाल्यावर छान असा.
आणि मग आपण तळी भंडारा करू.
तर कोणत्याही पूजेची सुरुवात करताना अगोदर स्वामी स्तवन, स्वामींची एक माळ जप, त्यानंतर कुंकू भंडारा जो लावून घेतला आणि मग आता आचमन करतो. तर 3 वेळा पाणी प्यायचं आणि 2 वेळा सोडून द्यायचं. त्याचबरोबर कुलदेवताची जी विशेष मी मोठा पुस्तक दाखवलं त्यामध्ये जी सेवा होती त्याप्रमाणे आम्ही सेवेला सुरुवात केली. तर इथे पहिले गणूबाप्पाची मूर्ती मी दुसऱ्या ताटामध्ये घेतली आणि त्यांना आंघोळ घालून घेते, कारण का गणूबाप्पाला पहिले स्थापन करून घ्यावं लागेल आणि त्यांची सेवा केल्यावर, त्यांचं पूजा केल्यावर मग खंडोबाची आणि शिवलिंगावर पूजा होणार म्हणून. तर गणूबाप्पाच्या मूर्तीचा अभिषेक वगैरे केला आणि वर छान स्थापन करून घेतलं, पुढे दिसेलच तुम्हाला. त्यानंतर इथे शिवलिंग आणि खंडोबा महाराजांना छान अभिषेक पूजा केली. तर इथे षोडशोपचार पूजन आम्ही केलं. तर त्यामध्ये पंचामृत स्नान वगैरे सगळं म्हणजे 16 उपचारांनी पूजा करायची. तर त्याचं आम्ही इथे पंचामृत स्नान केलं, प्रत्येक वेगवेगळं जे पदार्थ आहे ते वाहून. त्यानंतर आम्ही अभिषेक केला. तर पहिल्या दिवशी जो अभिषेक केला आम्ही म्हणजे श्रीसुक्तमचा, शिव अष्टोत्तर नामावली, त्याचबरोबर काळभैरव अष्टक, तसा आम्ही पूर्ण जो अभिषेक आहे तो केला. तर अशा प्रकारे आम्ही सुंदर अशी सेवा केलेली. आणि त्यानंतर तर पूर्ण पूजा अभिषेक झाल्यावर मी शिवलिंग छान न्हाऊ घातलं आणि वर स्थापन करून घेतले, तुम्हाला पुढे दाखवतेच. त्यानंतर खंडोबाला न्हाऊ घालणार आणि त्यांच्या पूजनाला सुरुवात करणार. कॅमेरा मी बंद चालू करत होती त्यामुळे बंद राहिलेला, त्यामुळे शिवलिंगाचा अभिषेक स्नान मी मला दाखवता आला नाही. तर वर इथे छान स्थापन करून घेतलेलं शिवलिंग, त्यावर छान खंडोबाची टोपी घातलेली आहे, मस्त दिसते. आणि नंतर मी पुन्हा पूजा आता तुमच्याबरोबर शेअर करते. तर खंडोबाला पूजा सुरूच आहे. त्याचबरोबर इथे ह्यांनी पहिले शिवलिंगाची पूजा केली, तर त्याच्यावर बेलपत्र वगैरे सगळं वाहिली, फुलं वाहिली, नैवेद्य दाखवलं. त्यानंतर आम्ही पुन्हा खंडोबाचं आता हरिद्रामर्चन करते. काय करायचं ते अगोदर दाखवलेलं आहे, स्किप करून बघाल तर तुम्हाला काही समजणार नाही. तर खंडोबाचं हरिद्रामर्चन हे कुंकुमार्चन देवीचं आहे, त्याच पुस्तकामध्ये आहे, पुन्हा सांगते. पंचोपचार पूजा करून घेतली खंडोबाची, छान अष्टदल कमळावर बसवलं आहे विड्याच्या पानांवर. आणि त्यानंतर मी मंत्र म्हणत होते आणि हे हरिद्राम वाहत होते. त्यानंतर पूर्ण पूजा झाल्यावर मी सुद्धा छान असा भंडारा वाहिला, देवाला भरपूर सारा नमस्कार केला आणि त्यांचा आशीर्वाद घेतला. आता पुन्हा मूर्ती आहे तिला क्लीन करायचं. तर आपल्याला घरच्या घरी नुसतं हरिद्रामर्चन करायचं असेल आपल्या टाकावर तर आपण छान षोडशोपचार पूजा करायची, त्यानंतर मूर्तीला म्हणजे स्नान अभिषेक वगैरे करायचा, त्यानंतर त्या मूर्तीवर हरिद्रामर्चन करायचा आणि हा आपला भंडारा आपल्याला मिळतो, तो आपण कोणत्याही चांगल्या कामासाठी जाताना लावू शकतो, डेली आपण कपाळाला लावू शकतो. आपल्या खंडोबाचा आशीर्वाद नेहमी आपल्या जवळ असतो, राहतो. आता जो भंडारा साईडला काढून घेतला आणि मूर्ती पुन्हा क्लीन केली आणि आता आम्ही तळी भंडारा करतो.
येळकोट येळकोट जय मल्हार, आनंदाचा येळकोट कोट येळकोट जयमल्हार हर हर महादेव चिंतामणी मोरया मोदकाचा खंडोबा अगडबम नगारा सोन्याची जेजुरी मोत्याचा तूर निळा घोडा पायी तोडा कमरकर गोटा पिंडी वीणा गळ्यात कंठी मोहनवाळ अंगावर शिला डोळे सदाही लाल घोडा जेजुरी जाई शिकारी खेळी म्हाळसा सुंदरी आरती करी देवा ओवाळी नाना परी देवाची शिंगार कोटलागे शिकार बोला भडका खरा बोला सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट. कपाळावर टेकवायचं आणि खाली ठेवा. आता भंडारा वाहायला लागला.
तर आपण जो जयघोष केला तो आपल्याला 3 वेळा करायचा आहे. त्यानंतर ताम्हण खाली ठेवायचं, त्यामध्ये खोबऱ्याची वाटी ठेवलेली आहे, भंडारा ती तोडायची आणि पूर्व दिशेकडे चालत जायचा. हा सगळा विधी आम्ही केला, श्रियालच्यामुळे शेअर करू शकलो नाही, ते श्रियाल पूर्ण भंडाऱ्यामध्ये माखलेला.
दरवर्षी गीत असतो. माझा भंडारा बघा कसं लागलं मस्त. तर दरवर्षी गीत येतो, गीतच्या स्कूल होती त्यामुळे गीत येऊ शकला नाही, केलेला फोन आणि नाही आलं, त्यामुळे मग आम्ही सुरुवात केली. तर आता बरं कोण येणार नाही तर आपलं आपण पटकन करून घ्यावं. आता नैवेद्य आरती करणार, मग नैवेद्य दाखवणार आता.
त्यानंतर तो ताम्हण होता तो तसाच तसा देवघरामध्ये ठेवला आणि त्याला छान बेल फुलं भरपूर सारी वाहिली, भरपूर सारा बेल वाहिला, कारण का आता करायची होती आरती खंडोबाची. तर खंडोबाची आरती इथे मी तुम्हाला दाखवली, 14 पूर्णाच्या दिव्यांची आरती आणि फुलवाती लावायच्या त्याच्यामध्ये तुपाच्या. तर ह्यांनी आरती लावून घेतली आणि आम्ही आरती अशा प्रकारे केली. खंडोबाची मेन आरती असते. तर अशा प्रकारे आम्ही आरतीसुद्धा करून घेतली.
कृष्ण राधा कृष्ण हरी हरी श्री महादेव अनंत कोटी ब्रह्मांड राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
आरती झाल्यावर यांनी नैवेद्य दाखवला. तर अशा प्रकारे खंडोबाची आम्ही पूजा केली. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असते, आम्ही अशी करतो.
तर आजच्या दिवसाची आमची सुंदर सेवा झालेली आहे आणि छान वाटतंय, मस्तपैकी सेवा झाली आहे खंडेरायाची. आणि आजचा दिवस आमचा छान खंडेरायामुळे झालेला आहे. तर ब्लॉग इथेच थांबवते. नैवेद्य देवाला वाढलेला, आम्ही सुद्धा नैवेद्य खाऊन घेतो आणि भेटते छानशा उद्या ब्लॉगमध्ये. आता बाय करते तुम्हाला. श्रीया बाय कर. आता आम्ही तुम्हाला करतो बाय बाय कर. तिकडे बघ, तिकडे बघ, बाय. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.